आपल्या ह्याच्यामध्ये काम करते का टायगर ग्रुपमध्ये?
पूनम थोरात?
हा.
हो.
कुठली?
सांगोली सांगोली.
नाही, पूनम थोरात नाही आपल्या ग्रुपमध्ये.
सांगली.
काय विषय झाला?
ते काय झालं, ते लोनसाठी फोन केला त्यांनी ऑफर आपल्या टाकली होती ना ऑफर.
लोनसाठी?
हा, लोनसाठी.
अच्छा, काय पैसे वगैरे सेंड केलेत का?
हा. नाही अजून काय केले.
हां.
ते म्हणत होते मी काम करते असं तसं म्हणून, ते म्हणत होते पाच लाखाचं लोन आहे असं तसं घ्या म्हणून.
नाही नाही नाही, आता ऐका ना सर, आपण काय लोन वगैरे काही करून करून देत नाहीयेत.
मग ते मग हा.
आपल्या ग्रुपचं नाव सांगून कोणी पण फसवतंय.
हा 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 हा.
हा, कोण आहे ती पूनम थोरात? घ्या बरं कॉलवरती तिला.
हा, ते ह्याचे आहे, सांगोल्याचे आहे.
सांगली सांगली.
सांगली सांगली.
सांगलीची आहे का?
हा. मग ते फोन आता दुपारी घरच्यांना
अच्छा.
पर्सनल लोन म्हणून तुम्हाला.
प्रश्न प्रश्न लोन म्हणून आपल्या ग्रुपमधनं म्हणून.
अच्छा.
मग हा, मग ते मग म्हणलं मग बोलतो, मग ते म्हणले आमच्या आहेत ओळखीचे म्हणले, त्याच ग्रुपमध्ये आम्ही काम करतो म्हणले, म्हणून खरखोटं करा आपलं फोन केला म्हणलं, आपलं खरखोटं करावं बोलावं म्हणलं होतं म्हणलं.
हां हां.
मग ते म्हणले आधीच पैसे पाठवा तीन हजार रुपये म्हणली होती, त्याच्यामुळं कन्फर्म केलं होतं मी.
हां हां नाही नाही नाही, को- कोणती मुलगी आपल्या ग्रुपमध्ये नाही आहे ती पूनम थोरात, आणि लोन वगैरे काही काढून भेटत नाही आपल्या ग्रुपमधून.
हा
अशी फसवणूक करणारे कॉल येतात.
हा हा.
होम कॉल आलता का तुम्हाला?
हा, हो, कॉल आला होता ते.
अच्छा, नंबर वगैरे आहे का त्या लेडीजचा?
नंबर नाही, ते मागात आला होता, ते गेला होता नंबर, ते घरच्या मोबाईल आला होता. मग ते मला म्हणजे फोन लावून बघा म्हणल्यावर बघितलं होतं मी लावून, म्हणलं थांबा म्हणलं त्याला फोन करून म्हणलं टायगर ग्रुपमध्ये आहे म्हणलं, म्हणलं आपलं विचारू म्हणलं.
अच्छा अच्छा. नाही नाही, काही एक रुपया पण पाठवू नका. लोन वगैरे काही ग्रुप आपला काढून देत नाही. फसवणुकी कॉल आहेत.
चालते चालते, ठीक आहे. मला तेवढ्यासाठी फोन केला होता, बाकी नाही काय विषय. धन्यवाद.
चालते. कुठून बोलताय म्हटले?
इंदापूर इंदापूर.
इंदापूरहून. नाव काय आपलं?
कांबळे.